राजेंद्र सूर्यवंशी साहेब यांचा सत्कार, राजेंद्रजी ठाकूर साहेब यांचा सत्कार संतोष शंकपाळ यांनी करावा अशी मी त्यांना भगवान शंकपाळ यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. शंकपाळ यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. जोरदार टाळ्यांचा कडकडाट समाज बांधवाकडून, कारण हा आपला सुरेख कार्यक्रम इथे होतोय. अतिशय समाजाच्या अगदी कान्या कोपऱ्यातून आलेले आमचे समाज बांधव. त्यानंतर व्यासपीठावरील
मनावर शुद्धतेचे चांदणे अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा
साक्षी दिदीला फक्त ओनली मेट्रो सिटी पाहिजे, तरी पण विदर्भाला ऑप्शन मध्ये आहे.
सूर्य सत्याचा उद्या उगवील आहे खातरी, तोवरी देई आम्हाला काजळ्याचे जागणी. तो.
हॅलो, माझं नाव संतोष मनोहर ठाकूर आहे. माझ्या वडिलांचं नाव मनोहर
परिचय मेळावा आहे आणि आपण काय सांगताल त्या संदर्भात?
हा छत्रपती संभाजीनगरच्या वतीने चौथा प- वधूवर सूचक मेळावा आहे. हा सु- वधूवर सूचक मेळावा छत्रपती संभाजीनगर येथील आदिवासी ठाकूर ठाकर जमातीच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. या अ, जमा मेळाव्यासाठी सन्माननीय आमचे जे काही जमात बांधव आहे त्यांनी आर्थिक प्रमाणामध्ये विशेष करून सहकार्य केलेलं आहे. या यादीमध्ये मी सन्माननीय रवींद्रजी निकम साहेबांचं
काय बोलाल सर, आज वधूवर परिचय मेळावा आहे आणि सर्वत्र म्हणजे आनंदाचं वातावरण आहे की हॉल फुल भरलेला आहे, त्याबद्दल आपण काय बघा काय बोलाल सर?
मंडप, जन्मस्थळ जालना. नोकरी आहे त्याचे बिझनेस गणेश मंडप व्यवसाय, मंडप कॅटरिंग व्यवसाय करतो चांगला बँक. राहणार आहे मुकुंदवाडी, संतोष माता नगर.
अ, नमस्कार, मी रामेश्वर ठाकूर, रामराम पावणे ठाकूर समाजसेवी संस्था याचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि संभाजीनगरमध्ये आज संपूर्ण औरंगाबाद संभाजीनगरच्या ठाकूर समाजाच्या वतीने राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी हजारोच्या संख्येने समाजसेवक, समाजबंधू आणि त्यांचे पालक, मुली मुलं या ठिकाणी आलेले आहेत.
वडिलांचं नाव विष्णू अनंतराव सूर्यवंशी. वडिलांचा व्यवसाय हाच आहे. मूळ गाव आहे आमचं राहणार तळेगाव, जिल्हा जालना. मुलाचे काकामध्ये मीच राजेंद्र आनंदराव सूर्यवंशी, सेवा मंडप पोलीस स्टेशन वाढतो माझा मंदिराचा व्यवसाय आहे. मुलगी अजून व्यावसायिक असल्यामुळं हाऊसवाईफ चालते. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस वीस सव्वीस सत्तर,
कार्यक्रम अतिशय उत्स्फूर्तपणे सादर होत आहे.
nine four triple two
प्रतिसाद खूप आहे.
प्रतिसाद चांगला मिळालेला आहे.
zero.
Thakur समाज एकत्र.
लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. पाऊले चालू पुढे, जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमची प्रार्थना, हीच आमचे मागणे. हीच आमची प्रार्थना, हीच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमची प्रार्थना.
धन्यवाद. आपण सर्व समाज बांधवांना परत एकदा शिंदे साहेबांना जर काही प्रश्न विचारायचे असेल तर आपण विचारू शकता विचारू शकता.
क्या कहेंगे सर, आज वधूवर परिचय मेळावा और आपका जो है तो स्पेशल सत्कार रखा गया था सर, आज जो तो आप सत्कार मूर्ति है, तो इसके बारे में से कैसा देखते हैं सर समाज को आज
यानंतर टोकन क्रमांक पंधरा, चिरंजीव संतोष.
हॅलो, माझं नाव संतोष एकनाथ ठाकूर, वडिलांचं नाव एकनाथ शंकर ठाकूर, आईचं नाव उषा एकनाथ ठाकूर.
आज जो तो आपका कार्यक्रम था?
आमच्याकडे हमारे पास ठाकूर समाज ठाक
माझं नाव संतोष एकनाथ ठाकूर आहे. माझी जन्मतारीख आहे दोन बारा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी.
मराठी मराठी मराठी.
मराठी चालेल सर.
वेळ आहे रात्री दोन वाजता आणि जन्मवेळ आहे मालेगाव.
ठाकूर समाजाच्या माध्यमातून
माझं एज्युकेशन आहे बारावी प्लस I T I आणि जॉब चालू आहे एम एस सी बी मध्ये.
आज चार तारखेला ठाकूर समाज ठाकर जमात यांचा
माझं मासिक वार्षिक उत्पन्न आहे दोन ते तीन लाख रुपये. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस बावीस
वर वधू परिचय मेळावा घेतलेला आहे आणि त्यानिमित्ताने मी महानगरपालिकेमध्ये अतिरिक्त आयुक्त म्हणून सेवानिवृत्त झाल्यामुळे
आणि अजून एक ऑप्शन म्हणून नंबर येतो पंच्याण्णव सत्तावीस चौऱ्याण्णव एक हजार सात.
धन्यवाद संतोष दादा.
माझाही यांनी यथोचित सत्कार केलेला आहे.
दादा, एक्सक्यूज मी, अपेक्षा काय आहे तुला?
त्याबद्दल मी ठाकूर समाजाचे खूप खूप आभारी आहे आणि अशाच पद्धतीने
अनुरूप, ठीक आहे, thank you.
अनुरूप अपेक्षा आहे त्यांची.
ठाकूर समाजाच्या कार्यकर्त्यांनी
यानंतर टोकन क्रमांक सोळा,
असेच कार्यक्रम घेत राहावं, जेणेकरून ठाकूर समाजाच्या मुलामुलींचं व्यवस्थित लग्न होईल आणि त्यांना
गणेश अरविंद ठाकूर, जन्म ठिकाण तळगाव, उंची पाच फूट आहे.
आणि त्यांना योग्य मार्गदर्शन मिळेल.
त्यानंतर व्यवसाय आहे assistant professor, Sinhagad engineering college, Pune.
अशा पद्धतीनेच आपण नेहमी वारंवार वर्षातून किमान एकदा असा असा वधूवर परिचय मेळावा घेत राहू अशी अपेक्षा करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
वार्षिक उत्पन्न सात लाख दोन हजार रुपये वार्षिक उत्पन्न आहे त्यांचं.
धन्यवाद.
सर एक सवाल आखिरी, कोई भी अधिकारी, बड़े अधिकारी, आप क्लास वन में थे सर,
अपेक्षा आहे समजूतदार, त्यांची जात वैधतामध्ये कास्ट व्हॅलिडिटी आहे,
हां.
कोई भी अधिकारी जब बीच में से सेवानिवृत्त होते तो इलेक्शन लड़ते सर बाद में, क्या सर इले राजकारण में आने का कुछ ऐसा मन?
निर्व्यसनी मुलगा आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक घ्या त्यांचा ऐंशी सत्याऐंशी बारा.